आज रोजी तहसील कार्यालयामध्ये जे उपोषण बसलेले आहे, दग उपोषणाशी दगडू तोताराम शिरसाट व इतर हे उपोषणास बसलेले आहेत. या संदर्भात तहसील कार्यालयामार्फत अ, आदेशही अ, पारित झालेले आहेत. परंतु अ, मागील दोन तारखेला अठरा आणि वीस जूनला आदेश अ, निकाली नाग आदेश अ, पारित होताच अ, आम्ही तेथे अठरा आणि वीस जूनला दोन दिवस अ, सलग अ, रस्ता खुला करण्यासाठी गेलो होतो. परंतु तेथे पथक पाठवले असता तेथे काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळं त्यावेळेस रस्ता खुला करण्यात आलेला नाही. तरी याबाबत उद्याची तारीख देऊन रस्ता खुला करण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. आज रोजीपर्यंत अम, त्यांना अ, त्यांचा अर्ज अ, घेऊन त्या पद्धतीने त्यांना त्यांच्या बाजूने, अर्जदारांच्या बाजूने निकालही पारित करण्यात आलेला आहे. रस्ता आम्ही अ, उद्याच्या तारखेमध्ये खुला करण्यासाठी पोलीस प्रशासन व अ, महसूल दोघंही तेथे हजर राहून रस्ता खुला करून त्यांना अ, देण्यासाठी कारवाई करण्यात येईल.